हौसेला मोल नाही. चाळीसगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रथमच असा सोहळा. रांजणगाव येथील प्रगतिशील शेतकरी श्री संतोष भीमसिंग परदेशी यांची सुकन्या तसंच विकास सोसायटी माजी चेअरमन श्री भिकन रामचंद्र परदेशी यांची नात चिरंजीव सौकाप्रिया हिचा विवाह सोहळा आज रोजी फौजदार गार्डन, कोतगाव चौफुली येथे पार पडला. गंगापूर, जिल्हा संभाजीनगर येथील व्यावसायिक श्री देवीसिंग ठाकूर यांचे चिरंजीव चिरंजीव चेतन ठाकूर यांच्यासोबत हा विवाह सोहळा मोठ्या थाटात आणि उत्साहात पार पडला. लग्नानंतर दुपारी 3 वाजता नवरदेवाने आपल्या पत्नीला सरप्राईज देत चक्क हेलिकॉप्टरमधून गंगापूर, तालुका संभाजीनगर येथे तो घेऊन गेलाय. गावात प्रथमच असा एक अनोखा सोहळा पार पडला. यावेळी समस्त रांजणगावकर आपल्या गावाच्या मुलीला सोडायला हेलिपॅडवर उपस्थित होते. यावेळी गावाच्या वतीने या नवदाम्पत्याचा सत्कार सरपंच श्री प्रमोद चव्हाण तसंच माजी सरपंच श्री जिभाऊ आधार पाटील यांच्यासह श्री रावण वाघ, उपसरपंच श्री अनिल पाटील यांच्या वतीनं करण्यात आला. या नवदाम्पत्याला त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी सर्व रांजणकर ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.